Doctor Sabiha, माझे हजबंड गेले आहेत, मला खूप एकटं वाटतं, मी बाहेर पण जाऊ शकत नाही. थर्टी सेवन एज आहे माझं, हजबंड जाऊन टू पॉईंट फाईव्ह इयर्स झाले आहेत, मी सेकंड मॅरेज करू का? मॅडम, मी एक विधवा आहे, माझे सेक्स करण्याची इच्छा बिलकुल नाही, पण शरीरासाठी गरजेचं आहे का? आजच्या व्हिडिओमध्ये ह्या दोन प्रश्नांची उत्तर आपण बघू की माझी ह्याच्यावर काय इन्साईट आहे. असे तुमचे काही प्रश्न असतील सेक्स आणि इंटिमेसी नातेसंबंधाला घेऊन तर तुम्ही मला मेल करू शकता आणि मग आठवड्यातनं एकदा आपण असा क्यू एन ए सेशन करू आणि असा हा व्हिडिओ बनवत जाऊ. व्हिडिओ रॉ असतो, अनफिल्टर्ड, अन अनएडिटेड असतो, मनमोकळं मीही बोलते. तुम्हाला जे समजलं ठीक आहे, जे नाही समजलं कमेंट्समध्ये परत विचारायचा, ग्रेसफुली विचारायचा आणि ह्या सगळ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Once again, I am Doctor Sabiha, India's leading sex and relationship coach, and you are watching Sex Coaching with Doctor Sabiha, making love simple. पहिली गोष्ट तर खूप छान वाटतं की जेव्हा तुम्ही मन मोकळे असे प्रश्न विचारता, म्हणजे तुम्हाला पटणार नाही हा माझा लॅपटॉप आणि हे माझं फोल्डर आणि look at the amount of questions you have. If you can, जर तुम्हाला दिसत असेल ना, हे असे प्रश्न असतात आणि तुम्ही बघा मी स्क्रीनशॉट ठेवते त्याचा, पण मी त्या प्रश्नामध्ये कुणाचं नाव, नंबर, ईमेल I D काहीच ठेवत नाही. कारण मी परत सांगेन, जेव्हा मी ॲज अ सेक्स कोच इथे त्या त्या अथॉरिटीनं जेव्हा ब बसते ना, तर मला तुमची आयडेंटिटी, तुमचं नाव, तुमचं फोन नंबर, तुमचं ईमेल I D, तुम्ही काय काम करता, तुम्ही कुठल्या प्रोफेशनमध्ये आहात, तुम्ही मॅरिड आहात, अनमॅरिड आहात, तुम्ही लिव्ह इनमध्ये आहात, तुम्ही विडो आहात, विधवा आहात, हे तर तुमचे रिलेशनशिपचे स्टेटस झाले किंवा तुमच्या आयडेंटिटीची एक ओळख झाली. पण माझ्यासाठी हेच महत्त्वाचं की तुमचं काही प्रश्न असेल तर त्याला माझ्या बेस्ट ऑफ एबिलिटीमध्ये उत्तर देणं आणि तुम्हाला मोकळीकतेने प्रश्न विचारण्याची अशी स्पेस क्रिएट करणं. सॉरी, माझी बोबडी होते शुद्ध मराठी बोलायचा जर मी प्रयत्न केला तर, पण बिलीव्ह मी, मी माझं शंभर टक्के देते. त्यामुळे काही शब्द हे इंग्रजीत येतात. आपल्याकडे चॅट जी पी टी आहे, आपल्याकडे व्हेरियस ए I platform आहेत, गुगल ट्रान्सलेशन आहे, तेवढे शब्द जाऊन मग गुगल करायचे आणि अर्थ समजून घ्यायचा आणि वर्स्ट केस सिनारिओ नाहीच समजलं तर कमेंटमध्ये विचारायचं, पण मॅडम तुम्ही पूर्ण मराठीतच बोलत जा असं तसं. मग काय होईल माहिती आहे, मी जे असं नॅचरली बोलते ना ते नॅचरल नाही राहणार. सायंटिफिकली बोलते आणि नॅचरली बोलते, पण आता बघा सायंटिफिकला मराठीत काय म्हणायचं मला माहिती नाही. असो, so let's have this free space. तुम्ही मला जज नका करू, तुम्ही मला ग्रेसफुली घ्या. आजच एक कमेंट होती, कमेंट नाही डी एम होतं, I like you so much, I want to go on coffee with you. लक्षात ठेवा, मी फॉर्टी एट वर्षाची आहे, अकरा फेब्रुवारीला फॉर्टी नाईन वर्षाची होईल, बावीस वर्षाची मला मुलगी आहे. आणि it's very nice to know that you are desirable and people like you and love you, but तरी ना त्याला एक रिस्पेक्ट आणि ग्रेस असावा. आपल्याला कधीही कोणी आवडू शकतं, पण समोरचा व्यक्ती कुठल्या अथॉरिटीने तुमच्याशी बोलतोय आणि तो तुमच्याशी इतका मोकळीकतेने का बोलतोय? म्हणजे मी सेक्सवर बोलते, मी बोल्डपणे बोलते आणि मी बिनधास्त बोलते, ह्याचा अर्थ मी अवेलेबल आहे असं नाही, ह्याचा अर्थ मी त्याची तज्ज्ञ आहे. माझ्यात एवढी माणुसकी आणि एवढं प्रेम आहे माझ्यात की मी सेक्ससारखं सेन्सिटिव्ह टॉपिक त्याला प्रेमाच्या भाषेच्या फॉर्ममध्ये तुमच्यापर्यंत पोचवू शकते. तो आदर, तो सन्मान असा मागून मस नसतो मिळत, पण मी माझ्या हद्दी ड्रॉ करते. त्या हद त्या बाउंड्रीच्या आत मला तुम्ही सगळे हवेत ना, तेवढे मला तुम्ही आपले आपले वाटता आणि वाटलेच पाहिजेत आणि असलेच पाहिजे. मग असे इक्का दुक्का ट्रोल असतात, त्यांना त्या बाउंड्रीच्या बाहेर ठेवावं लागतं. त्यामुळे त्यांनीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. जे इथं कुठल्या तरी वल्गॅरिटीसाठी, कुठल्या तरी नॉनसेन्स स्किन शोसाठी येत असतील किंवा एकमेकांना ट्रोल करण्यासाठी किंवा एखाद्या लेडीनं कमेंट केलं तर तिच्या आय डीवर, तिच्या प्रोफाईलवर जाऊन तिला काहीतरी विचित्र कमेंट्स टाकायचे, त्या मानसिकतेचे असाल ना तर तुम्हाला इथं कसलंच एंटरटेनमेंट मिळणार नाही आहे. इथं ज्ञान आहे, सरस्वती आहे, प्लेजर आहे, सुख आहे, आनंद आहे आणि ते सेक्स ह्या कृतीमार्फत आपण स्वतःला आणि एकमेकांना कसं देऊ शकतो ह्याच्यावरचा खुला ग्रेसफुल संवाद आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन्स ऑन ठेवत जा, प्रश्न असतील तर मेल करत जा आणि सेशन बुक करायचं तर वेबसाईटवर जायचं आणि सेशन बुक करायचं. तिथं ऑनलाईन तुम्ही झूमवर सेशन घेऊ शकता आणि ऑफलाईन माझ्या ह्या सुंदर नाशिकच्या ऑफिसमध्ये येऊ शकता. ना ग गोईंग बॅक टू the प्रश्न, माझे हजबंड गेले आहेत, मला खूप एकटं वाटतं, मी बाहेर पण जाऊ शकत नाही, थर्टी सेवन एज आहे माझा, हजबंड जाऊन टू पॉईंट फाईव्ह इयर्स झाले, मी सेकंड मॅरेज करू का? माझं जर तुम्ही ओपिनियन विचारलं, परत सांगेन ना, Disclaimer, religious beliefs, cultural beliefs, societal beliefs, तुमच्या काय आजूबाजू तुमच्या शहराच्या बिलीफ्सला मी चॅलेंज करत नाही. ज्याला वाटतं त्याचं त्या म्हणजे माझ्यासाठी जे माझं खरं ते माझ्यासाठी माझं खरं, माझं सत्य मी दुसऱ्यांवर लादणार आहे का नाही लादणार आहे, मी कोणाचं बिलीफ सिस्टम चॅलेंज करणार आहे का नाही करणार आहे. मी जे बोलणार ते मेडिकल पॉईंट ऑफ व्ह्यूनी आणि इमोशनल सायकोलॉजिकल पॉईंट ऑफ व्ह्यूनी बोलणार आणि फिजिओलॉजिकल पॉईंट ऑफ व्ह्यूनी बोलणार, पॅथॉलॉजिकल पॉईंट ऑफ व्ह्यूनी बोलणार, माणूस म्हणून बोलणार. मी समाज आणि संस्कृती आणि रिलिजन आणि पॉलिटिकल ओपिनियन्स मी मांडत नाही, कारण मी त्याची तज्ज्ञच नाही. आता साधा सरळ ह्या प्रश्नाचं उत्तर की माझे हजबंड गेले आहेत, पहिलं तर हे किती असं अफसोस की बात होती है ना, आपका पार्टनर आपकी ज़िंदगी में नहीं है, स्पेशली अगर वो पार्टनर से आपको मोहब्बत थी, इज्जत करते थे आप, तो पार्टनर तुम्हाला प्रेमा प्रेमाच्या नजरेने बघायचा, तुमचा साथीदार होता आणि जर तुम्ही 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 त्याला एवढा कमी वयात गमावलंय, मग ती त्या पार्टनरची पोकळी म्हणजे वॉइड ही असणारच आहे. आणि तुम्ही म्हटलं की मी बाहेर पण जाऊ नाही शकत. आता ह्या वाक्याचा काय अर्थ लावायचा मला नाही कळते. बाहेर जाणं म्हणजे काय? नवीन रिलेशनशिप्स डेव्हलप करणं हे मी बघते. म्हणजे तुम्ही एका नात्याच्या चौकटीत होता, तुमचं लग्न होतं, पण लग्नामधला तो आपण नेहमी म्हणतो ना, नात्याच्या चौकटीतलं बाहेर जाऊन काहीतरी करायचं नाही, that is extra marital affair. पण नात्याची चौकट, नातं मध्ये दोन माणसं जिवंत असतात तेव्हा ते नातं असतं ना. ते समजा ते माणूस गेला, मला आठवतं कुठली तरी एक हिंदी वेबसिरीज होती, रहना है तेरे दिल में की जी हिरोईन आहे ना, मला तिचं नाव नाही आठवत आहे, प्री मेनोपॉज ब्रेन फॉग, पण ती त्या वेबसिरीज का त्या सिरियल त्या सिरीजमध्ये होती. तिचा हजबंड गेलेला असतो, तिला ना एक मुलगी असते, बऱ्याच म्हणजे अशी टीनेज मुलगी असते, आणि तिची मुलगी तिचं बंबलवर टिंडरवर प्रोफाईल बनवत असते की आई तू डेट कर. पण ती त्या लेडीला तिचा जो नवरा असतो तिच्यासोबत इतकं सुंदर नातं असतं तिचं की तो नवरा आता नाही अस म्हणजे त्याचं डेथ झालेलं असतं, पण ती लिटरली प्रॉबेबली हफ्त्यातनं का आठवड्यातनं का महिन्यातनं ती त्याच्या म्हणजे ती त्या त्याला कुठेतरी म्हणजे त्याचं काहीतरी असं एक दफन किया था कि याद नहीं, हाँ दफन ही किया था शायद, हाँ दफन किया था, तो कब्रिस्तान जाती, I don't know properly, पण ती एका ठिकाणी जात असते. That place is like a memory for her husband, आणि ती त्याच्या मेमरीजमध्ये खुश असते. तिला जेव्हा जेव्हा तो आठवतो तेव्हा तिला तो वॉइडच नसतो, त्या नात्यामध्ये तो माणूस जिवंत नाही आहे, पण तिला फिजिकल डिझायर्स आहेत किंवा इमोशनल डिझायर्स आहेत, तर ती त्या मेमरीज आठवून ती खुश राहू शकते. What I mean to say is this is a personal choice. She is very happy. पण तुम्ही इथं मेन्शन केलं ना की मी आता बाहेर जाऊ नाही शकत, मी सेकंड मॅरेज करू का? सेकंड मॅरेज करण्याचा पर्पज काय? एक आहे की समाजात आपल्याला एक लग्न झालेली स्त्री म्हणून राहायचं आहे, की माझी काही शारीरिक आणि इमोशनल गरजा आहेत, मला एक स्टेबल रिलेशनशिप म्हणून पाहिजे. सेकंड मॅरेज काय, पहिलं मॅरेज जे मी म्हणेन, always know why are you getting married. आणि शक्य झालं ना त्या दोन्ही माणसांचं वाय निदान कॉमन असावं, बाकी कम्पॅटेबिलिटी बनते बनते बन जाते. पण मी लग्न समाजामध्ये मला एक ट्रॉफी वाईफ पाहिजे म्हणून केलं आहे, किंवा मी लग्न मला एक फायनान्शियली अगदी साऊंड नवरा पाहिजे म्हणून केलं आहे. दोन माणसं जेव्हा एका लग्नात एकमेकांसोबत लग्न करतात तर का लग्न करतोय हे बेर मिनिमम कॉमन असावं असं मला तरी खूप वाटतं. त्यामुळे मला जर तुम्ही विचारलं तर yes, you are thirty seven, you are young, you will have physical desires, you will have emotional desires, you will have स्टेबिलिटीवाला desires. Why not marry again?
मी मी ठाम ह्या मताची आहे की प्रेम कुणाला एकदा होऊ शकतं, तो त्या फॉरेवर त्याच एका प्रेमात खुश राहू शकतो. मग तो व्यक्ती जिवंत असो नसो. कुणाला कुणाला प्रेम झालेलं असेल तो व्यक्ती जिवंत असतो पण प्रेम मरून जातं. कुणाला कुणाला तो व्यक्ती पण राहत नाही आणि ते प्रेम पण राहत नाही. मग प्रेम ह्या इमोशनचे वेगवेगळे फॉर्म्स आहेत आणि नात्यांमध्ये ते अडकू नाही शकत. नात्याला वयाचं बंधन आहे, नात्याला नियमाचं बंधन आहे, नात्याला समाजाचं बंधन आहे, नात्याला वैयक्तिक बंधन असतात, पण प्रेमाला कसलं आलं बंधन? आणि तुमच्या केसमध्ये तो your husband is no more, so you will have your own desires. I would say go ahead, be mindful, छान व्यवस्थित परखा माणसांना, ओळखून घ्या, प्रेमात पडा. परत प्रेमात पडणं खूप सुंदर असतं आणि प्रेमात पडलं पाहिजे. माणसाच्या एकमेव ते गुण आहे जे आपल्याला जनावरांपासून वेगळं करतं की आपल्याला बुद्धी, मन आणि अवयव सगळं दिलेलं आहे. जनावरांकडे अवयव आहेत पण ती बुद्धी त्या त्या अवयवांमधनं प्रेम व्यक्त करायची ती नाही दिलेली आहे. आपल्याला ते मा पुरुष जनावरांपासून वेगळं करतं. So do fall in love again and yeah, go ahead, get married. Second प्रश्न होता, मॅडम मी एक विधवा आहे, ऑलमोस्ट सेम आहे, माझा सेक्स करण्याची इच्छा बिलकुल नाही, पण शरीराची गरजे शरीरासाठी गरजेचं आहे का? मी परत सांगेन, आजवर एकदा प्रश्न वाचते, मॅडम मी एक विधवा आहे, माझी सेक्स करण्याची इच्छा बिलकुल नाही, पण शरीरासाठी गरजेचं आहे का? तर लक्षात ठेवा, आजवर असं कधी ऐकलंय का आपण की ह्या माणसाने ना सेक्स नाही केलं म्हणून ह्याची मौत झाली, जेवण नाही केलं म्हणून मेलं, पाणी नाही पिलं, अशक्तपणा आला आणि मालनरिशमेंटनी कोणी गेलं, हे ऐकतो आपण. पण सेक्स नाही केल्याने माणसं मरत नसतात. पण सेक्स नाही केल्याने ज्याला करायचं आहे आणि त्याला करायला मिळत नाही तर तो आतल्या आत मरत असतो. सो तुम्ही जर विधवा आहात आणि तुमच्याकडे सेक्स करण्यासाठी पार्टनर नाही आहे म्हणून तुम्ही सेक्स करत नाही आहे का तुम्ही विधवा आहात? सी, विधवा असणं ही आयडेंटिटी नसते. म्हणजे I I know I am challenging. Me madam मी एक विधवा आहे, मी सबिया आहे, मी सेक्स कोच आहे आणि मी मॅरिड आहे, पण मी मॅरिड आहे ही माझी आयडेंटिटी नाही आहे. मी सबिया आहे, मी फलाफला करती हूँ और मैं married. Marriage marriage is my relationship status, it is not my identity. तर विधवा is not your identity. तुमचे मिस्टर आता हयात नाही आहेत, so you are as good as single. So that ते स्टेटस आपण आधार कार्ड, पासपोर्ट, पेपरवर्क बँकेसाठी ते लागतं ते भरण्यासाठी, पण ते माझी आयडेंटिटी नाही आहे. पण बँकेत पासपोर्ट असेल, पासपोर्टवर आधी मॅरिड टाकावं लागतं, मग आता पार्टनर नाही आहे, हजबंड नाही आहे तर विडो टाकावं लागतं, मॅरेज सर्टिफिकेट, डेथ सर्टिफिकेट, कागदोपत्री ती आयडेंटिटी गरजेची असते. पण मी मी मीच आहे ना. मग तुमची जर इच्छा नाही होत असेल, मग पार्टनर नाही आहे म्हणून इच्छा नाही होत आहे का? इच्छा नाही आहे म्हणून तुम्ही पार्टनर नाही शोधत आहे?
हा डिबेटेबल प्रश्न आहे. जर तुम्ही माझ्या सेशनमध्ये असता तर मी प्रश्नाच्या ऐवजी चार प्रश्न विचारले असते. आणि शरीराची गरज, येस, शारीरिकरित्या मेडिकलरित्या तुम्ही सेक्स करत राहिला तर ऑक्सिटोसिन रिलीज होतं, कॉर्टिझॉल निघून जातं. सेक्स ही क्रिया फक्त प्रोक्रिएशन आणि रिप्रोडक्शनसाठी नाही आहे, ती प्लेजरसाठी पण आहे. तसं असतं तर त्या अवयव युट्रस आणि पेनिस हे लिमिटेड काळासाठीच महत्त्वाचे असते ना, मग त्याच्यानंतर त्याचं काय महत्त्व नाहीच आहे, कारण ते ऑर्गन म्हणून. पण इच्छा, डिझायर ही सत्तर ऐंशी नव्वद, विधवा, मॅरिड, अनमॅरिड, ज्यांची लग्न झाले त्यांना लग्नात असताना बऱ्याच बायकांसोबत किंवा बायकोला बऱ्याच नवऱ्यांसोबत करायची इच्छा होते. इच्छेवर कंट्रोल नाही, इच्छेला ॲक्शनमध्ये कसं आणायचं आणि कधी आणायचं नाही. त्यामुळे तुम्ही जर विधवा आहात असं तुम्ही म्हणता, I would love to address you as a woman. तुम्ही एक स्त्री आहात आणि आता तुमचे मिस्टर हयात नाही आहेत आणि तुम्हाला सेक्स न केल्याने काही त्रास नाही होत आहे, तुम्ही व्यवस्थित आहात, तर बिलीव्ह मी मग काही त्रास नाही होणार. पण जस्ट because तुमच्याकडे पार्टनरच नाही आहे, मग थोडीफार इच्छा असून ती तुम्ही सप्रेस करता का? अशा केसेसमध्ये मॅस्टर्बेशन हा तर विषय इतका महत्त्वाचा, मी पुढचा कुठला तरी व्हिडिओ बनवेन. आणि आम्ही ऑलरेडी एक कोर्स लॉन्च केलेला आहे, स्त्रियांचं परमोच्च सुख. मग ती स्त्री असते माझ्यासाठी, ती अडल्ट स्त्री जी सेक्शुअली ॲक्टिव्ह आहे, ती मॅरिड आहे, अनमॅरिड आहे, लिव्ह इन आहे, विधवा आहे, ती काय आहे, that doesn't matter. जिच्याकडे एक वल्वा आहे, म्हणजे योनी आहे, क्लिटरस आहे, करायची इच्छा आहे पण पार्टनर नाही आहे आत्ता, किंवा पार्टनरपेक्षा जास्त इच्छा आहे, किंवा पार्टनरला ते करावंसं वाटत नाही, किंवा खूप लॉंग डिस्टन्सवर राहतात, किंवा अशा ॲब्सन्स ऑफ पार्टनर आहे, वेगवेगळ्या कंडिशन्स असतात, आणि किंवा पार्टनर आहे, सेक्स पण होतो, तरी मला एक वेगळ्या लेवलचं प्लेजर एन्जॉय करायचं आहे. Then masturbation really helps medically. Big disclaimer, medically it helps. त्याच्यावर व्हिडिओ पण बनवेन, पण माझी वेबसाईट व्हिजिट करा, तिथे वर बघा कोर्सेसमध्ये स्त्रीचं परमोच्च सुख हे टाकलंय. आधी स्वतःचं स्वतः करून बघा, तुम्हाला ते करून छान वाटतंय का, मग इच्छा निर्माण होईल, मग पार्टनर शोधा, get married again or be in a relationship again, but give yourself, your body, your mind and emotions one more chance. एक चान्स तो देना बनता है. तर हे होते आजच्या दोन्ही प्रश्नांचे उत्तर. मी ॲज अ से हा असा प्रश्न असतं, मी अशी बसते आणि आजचा आता व्हिडिओ शूट करायचा तर मी दोन तीन प्रश्न उचलते आणि मी रॅन्डम असं काय म्हणतात बोलते. हे काय वेल स्क्रिप्टेड एडिटेड असं नसतं, त्यामुळे बोलताना माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर please do forgive me. Marathi grammar किंवा एखादा माझा पॉईंट तुम्हाला नाही आवडला तर just ignore. I am an expert sitting here expressing my expertise, my experience of so many years. You feel good, you take it. You don't feel good, you don't, don't take it. But if you feel good, channel subscribe आठवणीनं करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा आणि हो, let's come together to make life simple. See you soon in next video.